मित्रांनो बघा, आपल्या पुढे एक दुःखद घटना घडलेली आहे आत्ताच. कधी कधी स्वप्नांचा पाठलाग करताना आयुष्य जगायचं राहून जाते म्हणतात आणि असा स्वप्नाचा पाठलाग करताना आयुष्याची दोरच कापली गेली. अशी एक दुर्दैवी घटना आता नुकतीच महाराष्ट्रात घडली होती. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात पोलीस भरतीचं ग्राउंड प्रक्रिया सुरू आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये मैदानी चाचणीसाठी गेलेल्या दीपकचा ग्राउंडवरच हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. अतिशय दुर्दैवी घटना ही आपल्याला पाहायला मिळाली होती. बघा मित्रांनो, सविस्तर वृत्त काय आहे तर आता police bharti मैदानी चाचणी दरम्यान बीडमध्ये मैदानी चाचण्या सुरुवात झाली होती आणि मूळचा दीपक हा परळी या ठिकाणचा आहे. परळी मानखेडा नावाचं गाव आहे, त्या गावातनं ऊसतोड कामगाराचा हा मुलगा आहे. अतिशय गरीब कुटुंबातून हा समोर आलेला आहे. कुटुंबाचा आधार व्हावा, लहान भाऊ रिक्षा चालक आहे, वडील ऊसतोड कामगार आहेत. ऊसतोड कामगार बीड जिल्हाच ऊसतोड कामगार जिल्हा म्हणून ओळखतात. अठ्ठावीसवे दारिद्र्य असलेलं हे कुटुंब आणि या कुटुंबाला कुठेतरी आपण आधार व्हावा, आई वडिलांचा आधार व्हावा यासाठी police bharti हा एक मार्ग दिसला आणि पोलीस भरतीची तयारी हा दीपक करत होता. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये बघा, तो पोलीस भरतीला ग्राउंडला मैदानी चाचणीला आलेला असताना सोळाशे मीटर हा पोलीस भरतीमधला मैदानी चाचणी एक प्रकार आहे. सोळाशे मीटरचं ग्राउंड पूर्ण झाल्यावर त्याला थोडासा थकवा जाणवला, तो तिथंच ग्राउंडवर पडल्याच्या पडलेल्या अवस्थेत दिसून आला. नंतर वैद्यकीय उपचार घेतल्यानंतर हे डॉक्टरांच्या लक्षामध्ये आलं की कुठेतरी पाण्याचं प्रमाण डिहायड्रेशन झालंय आणि पाण्याचं प्रमाण कमी झालंय आणि मग त्यासाठी सलाईन लावली गेली. सलाईन लावलेली असताना सुद्धा दीपकचा त्या दरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. अतिशय दुःखद घटना ही आता घडलेली आहे आणि या सगळ्या घटनेमध्ये दीपकच्या आत्म्याला शांती लाभो, त्याच्या कुटुंबियाला शक्ती मिळो. आमचा सगळा राजमुद्रा परिवार आणि आपण सर्वजण या दुःखामध्ये आपण सामील आहोत. मित्रांनो, हे सगळं चित्र आपल्या पुढे असताना दरवर्षी अशा काही ना काही घटना घडतात. पोलीस भरतीचं ग्राउंड मुख्य दुपारी बारा वाजताच शक्यतो ग्राउंड सुरू होत आहे आणि या दरम्यान काही काळजी न घेतल्यामुळं किंवा काही चुकीच्या गोष्टीमुळं अशा प्रकारच्या घटना घडून येतात. अतिशय दुर्दैवी घडलेली घटना आपण पाहू शकतो मित्रांनो. अशी घटना घडू नये यासाठी इथून पुढं police bharti मैदानी चाचणी देणाऱ्या विद्यार्थ्यांनी एक काळजी घेणं आवश्यक आहे. तुम्ही ग्राउंडला गेलेले असताना स्वतःची काळजी घ्या मित्रांनो, कारण जान है तो जहान है म्हणतात. कारण तुम्ही तुमच्या कुटुंबाचा आधार आहात, तुम्ही तुमच्या कुटुंबाचं स्वप्न आहात, तुम्ही तुमच्या कुटुंबाचा मूलभूत मोलाचा एक आला आधार असणार आहात मित्रांनो. त्यासाठी स्वतःची काळजी घ्या. ग्राउंडला गेल्यानंतर ग्राउंडवर तुमच्या पोटात थोडंसं काहीतरी असलं पाहिजे, थोडंसं खाऊन जावा, ड्रायफ्रुट्स वगैरे काहीतरी असले पाहिजे. पाण्याचं प्रमाण चांगलं तुम्ही ठेवत चला. ग्राउंडला जाण्याच्या अगोदर एक सहा सात तास आठ तास चांगली झोप तुमची होणं आवश्यक आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही अतिशय बारकाईने पहा. अतिशय दुर्दैवी घडलेली घटना आहे बघा. या कुटुंबाला महाराष्ट्र शासनाला अशी विनंती करतो आम्ही सगळ्यांच्या वतीनं की सरकारने नक्कीच या कुटुंबाचा आधार म्हणून कुटुंबाला काहीतरी आर्थिक मदत नक्कीच करावी. राजमुद्रा परिवाराच्या वतीनं दीपकला भावपूर्ण श्रद्धांजली आणि यांच्या कुटुंबियाच्या दुःखात आम्ही सामील आहोत मित्रांनो. बाकी सर्व विद्यार्थी मित्रांनी आवर्जून काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, ग्राउंड व्यवस्थित करा. ग्राउंडवर गेल्यावर काही महत्त्वाच्या गोष्टी ह्या टाळा.
सगळ्यात महत्त्वाचं डिहायड्रेशन होऊ नये, पाण्याचं प्रमाण चांगलं असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, ग्राउंडला जात असताना थोडं ड्रायफ्रुट्स वगैरे छोटा मोठा आहार खा, तेलकट पदार्थ काही खाऊ नका. एक दिवस अगोदर वैद्यकीय तपासणी करता आली तर उत्तमच आहे मित्रांनो. या सगळ्या काळजी घेऊन ग्राउंडला सामोरे जावा, कारण आपलं यश हे महत्त्वाचं आहेच, पण यशापेक्षाही जास्त महत्त्वाचा तुमचा जीव आहे. ही अशी दुःखद घटना इथून तरी पुढे महाराष्ट्रामध्ये होऊ नये. ही जी घटना घडली आहे त्या सर्व घटनेबद्दल आम्ही शोकाकुळ आहोत. यामुळे सर्वांनीच आपली स्वतःची काळजी.